काल रोजी आपल्याला गुप्त बातमीदार मार्फतीने बातमी मिळाली की एक खराडी पोलिसांच्या हद्दीमध्ये अवैध कॉल सेंटर चालू आहे. या माहितीच्या आधारावर crime branch, cyber police station आणि खराडी पोलीस स्टेशन आणि इतर पण टीम जे आहे या ठिकाणी जाऊन खात्री केली. खात्री केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एक अवैध कॉल सेंटर चालवताना मिळून आलेलं आहे. त्या ठिकाणी एकशे तेवीस लोक उपस्थित होते, ज्यांच्यामध्ये एकशे बारा एकशे अकरा पुरुष आणि बारा महिला हे कॉल सेंटर चालवत होते. त्यानंतर त्यांची फर्दर चौकशी केल्यानंतर यांच्यामध्ये आठ लोक जे आहे ते मेन यांचे कर्ताधर्ता आहे आणि बाकी जे लोक आहे त्यांना या कामामध्ये मदत करत होते. या आधारावर जे आहे ते सायबर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता गुन्हा जे आहे सायबर पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय हे करत आहे आणि यापुढे जे आहे ते Crime ब्रांचचे पी आय आणि सायबर पोलीस स्टेशन हे दोघे मिळून जे आहे ते यांचे तपास करणार आहे. या तपास दरम्यान असा आपल्याला माहिती मिळाली की हे कॉल सेंटरच्या माध्यमातून प्रत्येक दिवशी जवळजवळ एक लाख डेटाबेस अमेरिकन लोकांचे, अमेरिकन सिटीजनचे एक लाख डेटाबेस या कर्मचारी लोकांना देण्यात येत होते आणि त्यानंतर हे लोक त्यांचे नंबरवर कॉल करून त्यांना वेगळे वेगळे प्रकारचे भीती दाखवून, सायबर अरेस्टची भीती दाखवून त्यांच्यासोबत फसवणूक करत होते आणि त्यांच्याकडून क्रिप्टोकरन्सी किंवा अमेझॉनचे व्हाउचर अशा प्रकारच्या माध्यमातून जे आहे ते पैसे घेत होते आणि नंतर ते हवाला वगैरेच्या माध्यमातून ते पैसे एक्सचेंज करून त्यांचे कामा आर्थिक फायद्यासाठी वापरत होते. यांच्यामध्ये जे मुख्य जे आरोपी आहे त्यांच्यामध्ये करण शेखावत, संजय मोरे, केतन रवानी हे अजूनही आपल्याला मिळालं नाही, त्यांचा शोध चालू आहे. आणि पाच आरोपी जे मुख्य होतात ते सरजीत सिंग, अभिषेक पांडे, लक्ष्मण शेखावत, श्रीमय सहा आणि एरोन ख्रिश्चन अशा प्रकारचे त्यांचे नाव आहे. हे लोक प्रत्येक दिवशी संध्याकाळी सहा ते रात्री पहाटे दोन वाजेपर्यंत जे अमेरिकन लोकांचे डे टाइम आहे त्या हिशोबाने जे आहे ते हे काम करत होते आणि आतापर्यंत जे आहे यांनी बरेच लोकांना फसवलेले आहे आणि यांच्याकडे जे आहे ते आपल्याला चौसष्ट लॅपटॉप, एक्केचाळीस मोबाईल फोन, चार राउटर अशा प्रकारचे त्या ठिकाणी मुद्देमाल मिळाले आहे आणि त्यांच्यामध्ये लाखो अमेरिकन सिटीजनचे डेटाबेस यांच्याकडे आहे हे आपल्याला मिळाले आहे आणि यांच्यामध्ये जे आहे ते पुढील तपास अजूनही चालू आहे. पुढील तपासमध्ये अजूनही यांच्याकडून बरेच माहिती मिळू शकतात अशा प्रकारचे जे आहे ते आपल्याला खात्री आहे. या रेडच्या दरम्यान आपल्याकडून crime branch, cyber police station, Kharadi police station इतर असा जवळजवळ वीस अधिकारी आणि दीडशे अंमलदार या कामामध्ये लागले होते आणि अजूनही आरोपीची संख्या मोठ्या असल्यामुळे त्या लोकांसोबत जे आहे अजूनही विचारपूस चालू आहे. यापैकी काही आरोपी जे आपण एफ I R मध्ये मुख्य जे आरोपी आहे त्यांना घेतलेले आहे. बाकी आरोपी जे निष्पन्न करून जे त्या ठिकाणी लोक मिळालेले आहेत ते आपल्याकडे हे चालू आहे. अशा प्रकारची हे रेडचे बद्दलचे माहिती जे आहे ते आतापर्यंत आम्ही दिलेलं आहे. अजून आपला काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
याच्यात जे कर्मचारी काम करतात
सांगतो, यांच्यामध्ये मुख्य आरोपी जे आहे नंबर एक करण शेखावत, केतन रवानी, संजय मोरे. ते आपल्या प्रेस नोटमध्ये असतील. प्रेस नोटमध्ये आम्ही दिला आहे. प्रेस नोटमध्ये पाच नाव असतील, बाकी तीन चुकी पाहिजे आहे आपल्याला नाही मिळालेलं आहे तर ते नाव मी सांगून देतो. संजय मोरे, करण शेखावत, केतन रवानी. हे वेगळे वेगळे गुजरातचे आहे, राजस्थानचे आहे, एक पुण्याचे पण आहे, असं वेगळे वेगळ्या ठिकाणीचे आहे ते.
सर, ते शंभर कर्मचारी ते गुजरातचे आहेत सगळे.
नाही, ते डिटेल घेण्याचा चालू. मी आठचे माहिती दिली. आठ पैकी जसे सरजीत सिंग जे आहे राजस्थान आहे झुंझुनू, अभिषेक पांडे अहमदाबाद गुजरात, श्रीमय सहा अहमदाबाद गुजरात, लक्ष्मण शेखावत अहमदाबाद गुजरात आणि एरोन ख्रिश्चन हे अहमदाबाद गुजरात. तसा वेगळे वेगळ्या ठिकाणीचे आणि बाकी काही डिटेल आल्यानंतर नाही. हे मेन जे आहे ते प्लॅनिंग करणारे, मेन जे जसं ऑफिस किरायावर घेणारे, बाकी गोष्टी सर्व माहिती देणारे असा लोक आहे.
सर, कधीपासून कधीपासून
किती दिवस सुरू होतं सर हे?
हे मागच्या वर्षी जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू होण्याची माहिती आहे. आता त्या
सायबर पोलिसांना माहिती कसं काय नाही भेटली? किती दिवस सुरू होतं, फ्रॉड चालू होतं, पोलिसांना एवढी मोठी माहिती कसं काय भेटली सायबर?
नाही, सायबरकडे ज्यापर्यंत काही तक्रार येत नाही त्यापर्यंत तिथे आपल्याकडे I T company भरपूर आहे. कोणाकडे काय काम चालतात हे बद्दल सायबर पोलीस स्टेशन जे आहे त्यांच्याकडे जात नाही. त्या म्हणजे ज्यावेळी आपल्याला तक्रार काही फसवणूकची झाली, बाकी काही झाली, त्यावेळी आपण जातो. आता या प्रकरणामध्ये आपल्याला गोपनीय माहिती मिळाली की हे असं करत आहे, त्या आधारावर जे आहे ते रेड झालेली आहे.
आपल्याला कुठली माहिती नाही नेमकी अशी सा- असं बोललं जातं की केंद्रीय गुप्तचर विभागाकडनं ही माहिती मिळाली.
पुणे पोलिसांना केंद्रीय
ते आपलं अपेक्षा नाही का?
आणि त्याच्यानंतर काय?
हा
केंद्रीय गुप्तचर विभागाकडनं ही माहिती मिळाली, मग आपण कारवाई करतो.
आणि आंतरराष्ट्रीय लेवलवरून तक्रार देखील आल्यात अशी माहिती समजते.
आपल्या पोलिसांना याबाबत माहिती कशी काय नव्हती?
सर, यांनी देशाचं नाव बदनाम केलं असं वाटत नाही का तुम्हाला?
बरोबर आहे, देशाचे नाव बदनाम केलंच आहे. इंडियन होऊन अमेरिकन सिटीजनचे फसवणूक आहे.
सर, हंड्रेड पर्सेंट असं आहे की केंद्रीय गृह मंत्रालयातून पोलीस पोलिसांना माहिती समजणे हे खरं आहे का?
मुद्दा असा आहे सर, आपण एक
यांच्यामध्ये गोपनीय माहिती मिळाली इतके आम्ही माहिती देऊ शकतो, बाकी कोणाकडून माहिती मिळाली हे गोपनीयताचे भाग आहे, त्यामुळे ते असं सांगता येत नाही.
यामध्ये आंतरराष्ट्रीय तक्रार देखील आलेल्या आहेत गृह- केंद्रीय गृह मंत्रालयाकडून त्यामध्ये.
अशी काही माहिती आपल्याकडे प्राप्त नाही आहे.
सर, पुणे पोलिसांना याबाबतची माहिती का नव्हती? आपलं अपयश आहे का सायबर विभागाचं? कारण दीड वर्ष हे सुरू होतं, देशाची बदनामी झाली आहे, कोट्यवधी रुपयांचा तिथं घोटाळा झालाय, आपल्याला काय माहिती नाही?
नाही, ज्यापर्यंत कोणाची तक्रार येत नाही असं डायरेक्ट माहिती जे आहे ते आपल्याला जनरली मिळत नाही. कोणाची तक्रार आला तर काही माहिती आपल्याकडे प्राप्त नाही आहे.
सर, पुणे पोलिसांना याबाबतची माहिती का नव्हती? आपलं अपयश आहे का सायबर विभागाचं? कारण दीड वर्ष हे सुरू होतं, देशाची बदनामी झाली आहे, कोट्यवधी रुपयांचा तिथं घोटाळा झालाय, आपल्याला काय माहिती नाही?
नाही, ज्यापर्यंत कोणाची तक्रार येत नाही असं डायरेक्ट माहिती जे आहे ते आपल्याला जनरली मिळत नाही. कोणाची तक्रार आला तर आपल्याला माहिती मिळते आणि त्या आधारावर कारवाई होते.
सर, किती किती रुपयाची फसवणूक आहे?
सर, साधारण साधारण रोज
एक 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 करून बोलला.
किती जणांना रोज हे लोक फोन करत होते आणि यांचे जे बँक डिटेल्स आहेत त्याच्यावर किती अमाऊंटचं ट्रान्झॅक्शन झाल्याचं दिसलंय?
हे लोक एक सेकंड, हे लोक सरासरी एक लाख लोकांना डेटाबेस आपला स्टाफला देत होते आणि त्या लोकांना हे स्टाफ लोक फोन करत होते आणि त्यांच्यापैकी काही लोकांची फसवणूक करत होते. सरासरी एक मिनिट, सरासरी तीस ते चाळीस हजार डॉलर प्रत्येक दिवशी जे आता माहिती मिळत आहे असं हे लोक त्यांच्याकडून फसवणूक करून पैसे घेत होते. हे प्रत्येक दिवशी तीस ते चाळीस हजार डॉलर.
सर, ही तक्रार जी आहे, तक्रार आपल्या भारतातून होती का बाहेरून आपल्याकडे आली?
ते सांगितलं नाही, गोपनीय माहिती आहे, माहिती जे आहे असं शेअर करता येत नाही.
आपल्या तक्रारी किती आहेत भारतात?
भारतातील आता तक्रारी इथे नाही आहे, तक्रारी नाही आहे.
अरे, कॉल सेंटरचं कसं काम चालायचं, कशा पद्धतीने फसवणूक करायची?
ते सांगितलं
अरेस्ट करायचं म्हणजे नेमकं कसं करायचं?
यांच्यामध्ये वेगळे वेगळे अमेरिकन सिटीजनला हे लोक कॉल करायचे. त्यांच्यामध्ये जे थोडासा यांना वाटला की जे आहे ते आता हे आमचे थोडासा भीतीमध्ये आलेलं आहे, यांना अमेझॉन जे आहे त्यांच्या अकाउंटवर तुमचे जे आहे ते ड्रग्स आलेली आहे अशी त्यांना माहिती द्यायचे आणि ड्रग्सची भीती घालून त्यांना हे सांगायचे की जे आहे ते आपल्याला जे आहे ते अरेस्ट करण्यात येणार आहे, अशा प्रकारचे त्यांना भीती दाखवायचे. तुम्हाला हे अरेस्ट पासून वाचायचे असतील तर जे आहे ते तुम्ही आम्हाला अमेझॉनचे व्हाउचर खरेदी करून द्या किंवा बिटकॉइन वगैरेच्या मार्फतीने आमच्याकडे पैसे ट्रान्सफर करा. असा वेगळे वेगळे कस्टमर जे त्यांचे असतील त्यांच्याकडून वेगळे वेगळे प्रकारचे कडून हे पैसे घेत होते.
तर तीन ते चाळीस हजार दररोज डॉलर.
बरोबर बरोबर तीस ते चाळीस हजार डॉलर प्रत्येक दिवशी आता जे माहिती मिळत आहे प्रायमरी माहिती.
जे कर्मचारी आहेत खरं तर यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, यांना माहित
होतं की आपण वाईट कृत्य करतोय, यांना आपण कसं होईल?
नाही नाही सोडलं नाही.
तेच करणार आहे, दुसरं कोणतरी मोठ्या यांना.
विचारपूस चालू आहे, त्यांचे किती डिटेल मिळतो.
तर काय झालं, अटक झाली पाहिजे सगळ्या लोकांना.
बरोबर आहे, तेच आता विचारपूस चालूच आहे त्यांचे. अजूनही जे आहे ते <clears throat> आपण सोडलं नाही. त्यांचे विचारपूस झाल्यानंतर निर्णय घेण्यात येईल. येस.
आणि एका ठिकाणावर कारवाई सुरू आहे.
कोणावर? नाही, ते विचारपूस अजून चालू आहे. अजून माहिती मिळाली तर त्याप्रमाणे आपल्याकडून कारवाई होईल. अजून माहिती नाही आहे.
किती दिवसापर्यंत
ते जुलै दोन हजार चोवीस पासून चालू होते अशी प्रायमरी माहिती आहे. ते माहिती फर्दर तपासमध्ये जे आहे ते अजून निष्पन्न करता येईल.
यांनी पुण्याच का निवडलं होतं?
हे आता विचारपूस करू ना, त्यांचे चांगले विचारपूस केल्यानंतर आपल्याला कळतील की पुण्यामध्ये त्यांना इतके जे आहे ते का सोपा वाटला. ते आम्ही विचारपूसमध्ये निष्पन्न करू.
रक्कम रक्कम किती सर?
रक्कम तीस ते चाळीस हजार डॉलर प्रत्येक दिवशी हे लोक फसवणूक करून घेत होते असा प्रायमरी माहिती आहे. अजून आपण फर्दर तपास करून हे करू.
हे पैसे नंतर पुढे पाठवायचे?
ते सांगितलं नाही की बिटकॉईनच्या मार्फतीने घ्यायचे काही अकाउंटमध्ये, काहीला अमेझॉनचे व्हाउचर खरेदीसाठी लावायचे, ते आपल्या नावावर करायचे आणि अजून पुढे पाठवत असेल ते. आता हे तर रात्री झाले आणि बरेच लोक आहेत, त्यामुळे आपल्याला जे आहे ते
टेलर फंड वगैरे असं काही लिंक नाही ना?
ते आता बघून, आता हे एकदम प्रायमरी स्टेजमध्ये आहे की एफ आय आर दाखल झाले. पाच लोक जे आहे ते आपण जे प्रायमरी आरोपी होते त्यांना जे आहे ते ताब्यात घेतलेले आहे आणि अजून तीन पाहिजे असलेले त्यांचे शोध आपण करत आहोत. बाकी जे कर्मचारी, एक सेकंड, जे कर्मचारीमुळे कर्मचारी म्हणून जे मिळाले आहे त्यांचे विचारपूस चालू आहे. एक बार विचारपूस, ते सांगतो ना की विचारपूस चालू आहे.
होणार की नाही त्या कर्मचारी?
एक बार विचारपूस झाल्यानंतर त्यांचे किती सहभाग आहे त्याप्रमाणे जे आहे ते आपल्याला पुढच्या जे आहे निर्णय घेण्यात येईल.
सर, काय काय जप्त केले? काय कपडे त्यांचे का पोलिसांचे, पोलिसांचे काही कपडे असे आहे संदर्भात?
नाही, आता जे आहे चौसष्ट लॅपटॉप आहे, एक्केचाळीस मोबाईल आहे आणि जे आहे हे चार राउटर असं आपण जप्त केलेलं आहे. बाकी तपास करत आहे. येस.
मोडस काय होती सर यांची? मोडस काय होती? कसं लुटायचे?
मोडस सांगितलं ना, कॉल करायचे, त्यांच्यामध्ये भीती घालायचे. ज्यांच्यामध्ये वाटलं की हे आता भीती खाली आले त्यांना जे आहे ते दुसरा लोक अजून जास्त भीतीमध्ये घ्यायचे आणि भीतीमध्ये घेतल्यानंतर त्यांच्याकडून फंड ट्रान्सफर करून घ्यायचे. वेगळे वेगळे मोडस होते.
त्यांचा बॅकग्राऊंड काय सर आरोपी?
ते आता शोध चालू आहे आपला.
बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड काय?
हे बॅकग्राऊंड चेकिंग वगैरे सर्व चालू आहे आपल्याकडे. हे हेच आठ लोक जे आहे ना, हे मेन आहे. नाही, ते आपण शोध घेत आहोत. ठीक आहे, हा.
डेटा कसा मिळत होता?
त्यांनी डेटा कसा मिळवला बरं तिकडे?
तेही अजून तपासाचे भाग आहे. अजून आपल्याला ते क्लिअर नाही झालं की कुठून हे डाटा घ्यायचे.
एज्युकेशनल बॅकग्राऊंड काय?
ते आता चेक करून, अजून पूर्ण चेकिंग झाले नाही. रात्री पूर्ण रात्रीपासून आपले लोक कामावर लागलेले आहे. स्टाफ खूप जास्त आहे, त्यामुळे जे आहे ते आपल्याला एक एक करून निष्पन्न करून घ्यावा लागते.
प्रामुख्याने.
त्या भागातले, पुण्यातले, बाहेरचे एकशे अकरा लोक.
ते आपल्याला नंतर शेअर करून एक वेळ त्यांचे पूर्ण डेटाबेस आल्यानंतर ते खरेच बोलत आहे, खोटे बोलत आहे, तेही तपासावं लागतो ना आपल्याला. ते अजून आपल्याला विचारपूस करून निष्पन्न करायचे आहे.
बाहेरच्या देशाचे नागरिक कोण आहे का?
हा, कोण कोण नाही, ते अजून आपल्याला निष्पन्न नाही झालेलं आहे. एक वेळ निष्पन्न झाल्यानंतर आपण नंतर शेअर करू.
बाहेरच्या देशाचे नागरिक कोण सामील आहेत का?
नाही नाही हे अजून बरेचसे प्रायमरी स्टेजमध्ये आहे. पहिला काम जे आहे तिथून जे काही जप्त करायचे ते आणि एफ आय आर नोंदवून आपल्याला जे आहे ते एक म्हणजे प्रिलिमिनरी स्टेजचे कारवाई सुरू करायचे होता, ते झालेले आहे. आता जे आहे आपल्या तपासमध्ये बाकी गोष्टी आपण निष्पन्न करू.
सर, पुण्यात ही कंपनी तुम्हाला साठवून आली अशी राज्यात किंवा देशात यांचं आणि काय असं रॅकेट आहे का? किंवा इतर शहरांमध्ये असं काय काम आहे?
ते अजून आपला विचारपूस करत आहो, अजूनपर्यंत माहिती नाही मिळाली. माहिती मिळाल्यानंतर शेअर करण्यात.
सर, पुण्यात यांचे सरकार बाहेर कंपन्या असू शकतात असं वाटतं?
ते यावेळी सांगता येत नाही, असूही शकतात, परंतु ते ज्यापर्यंत माहिती मिळत नाही, कारण पुण्यामध्ये thousands of I T companies आहे, नेमके कोण काय काम करून राहिला ते पोलीस जाऊन चेक करत नाही. परंतु जर काही माहिती मिळाली, गोपनीय माहिती किंवा उघड माहिती, तिथे काहीतरी गैरप्रकार चालू आहे, तर नक्की त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
बाहेरच्या देशाचे नागरिक पुण्यामध्ये राहतात.